आज मराठवाड्यामध्ये सगळे तरुण पोरं या आंदोलनामध्ये सहभागी झाले, त्याचं कारण आहे की आमच्या हाताला काम नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, महागाई तर महागाईचा काही आता अंतच नाही. आपण म्हणत होतो आभाळाला टेकली, आता आभाळाच्या पार झाली. पण हे विषय बाजूला पडले, जनतेच्या जीवनाचे प्रश्न मागे पडलेत आणि या पद्धतीच्या फसवाफसवीमध्ये संपूर्ण समाजाला त्यामध्ये घेरलं गेलं. अविश्वास निर्माण करण्याचं पाप या लोकांनी सातत्याने केलं आणि त्याच्यामुळे शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, छत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये ज्या मूल्यांचं, ज्या तत्वाचं नेहमी रक्षण काँग्रेसने केलं, विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वामध्ये केलं, त्या महाराष्ट्राला काळीमा लावण्याचं पाप या राज्यातल्या सत्तेने केलेलं आहे, देशाच्या सत्तेने केलेलं आहे. हे म्हटलं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं वावगं ठरणार, कारण की आपण एका थोर व्यक्तीच्या, जननायकाच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्ताने एकत्रित झालेला आणि या जननायकाचा जो विचार आहे, सगळ्या समाजाला, शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, हा जननायकाचा विचार होता, विलासरावांचा विचार होता. त्याच विचाराला ताकद देण्याचा संकल्प आम्ही सगळेजण करतोय. सगळ्यांनी आवाहन केलं अमित भैयांना, मी आज नाही तर आता आवाहन केलं यांनी. मी ज्या दिवशी मी प्रदेशचा अध्यक्ष झालो तेव्हापासून तर त्यांना विनंती करतो, आता तुमच्या समोर जाहीरपणे करतो की अमित भैया, आता तुम्ही लातूरमध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्रात फिरा. मी सातत्यानं म्हणतोय. पण अमित भैया म्हणालेत, आता रितेश पण माझ्या बरोबर आलेला आहे, त्याच्यामुळे आता आपलं दोघांचं एकमत झालं. आपलं एकमत आहे ना, आपलं लोकमत नाही, एकमत. लोकमत भाजप झालं, आता एकमतच आपलं आहे. आणि म्हणून आता धीरज आहे का? धीरज पण आमच्या मताशी सहमत असेल. वहिनी साहेब आपण पण असाल ना? हा, म्हणजे बघा माझं बहुमत झालं, आता तुम्ही अल्पमतात आलात. त्याच्यामुळे हा दिलीपराव तुम्ही पण ना. तर मला सांगायचं तात्पर्य असं आहे की आज विलासरावांचा वारसा हा महाराष्ट्रामध्ये, कारण की अखरी ज्या परिवाराने या राज्यासाठी, या राज्यातल्या जनतेला न्याय देण्यासाठी, या राज्याच्या विकासासाठी जे काम केलेलं आहे त्या परिवाराचं योगदान मोठं आहे. आणि अमित भैयांना मी पाहतोय, मंत्री म्हणून पाहिलं, आज आमदार म्हणून पाहतोय. आपल्या भागातल्या नुसते आपल्या लातूरचंच नाही तर संपूर्ण मराठवाड्याच्या विकासाचं स्वप्न बघणारा हा एक कार्यकर्ता मी विधानसभेमध्ये सातत्यानं पाहतो. काही लोक होती ते फक्त आपल्या एका पुरतं पाहत होते, आता नाही आहे, त्याच्यामुळे चर्चा नको. पण मी तुम्हाला सांगतो की, पण मी भैया सांगतो की ज्या दिवसपासून तट गेलं, आता पण इथं नांदेडची लोक आलेली आहेत, भोकरची लोक आलेली आहेत. ते म्हणतात की काही झालं त्याला घरी पाठवू आता काय आमचा, असं म्हणणारी लोक आता इथं आलेली आहेत. मी त्यांना सांगितलं कार्यक्रम उद्या मी तुम्हाला भेटतो. नांदेडमध्ये तसंच पूर्ण प्रकार आहे. तुम्हाला सांगायचं तात्पर्य असं आहे की ज्या विलासराव देशमुख साहेबांनी मराठवाड्यातून काँग्रेसचा विचार नुसतं महाराष्ट्रात नाही तर देशापर्यंत पोहोचवण्याचा एक संकल्प घेतला, त्या मराठवाड्यामध्ये फक्त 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 काँग्रेसच आहे. आणि म्हणून या काँग्रेसला ताकद देण्याचा संकल्प आपण सगळेजण मिळून करू, तेव्हाच खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांचे लोकनेते माझे गुरु विलासराव देशमुख साहेबांच्या या स्मृती सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना खऱ्या अर्थानं वंदन होईल. आणि या सोहळ्याच्या नंतर आपण प्रत्येक जण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेला प्रत्येक व्यक्ती आजपासून प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक घरापर्यंत काँग्रेसचा विचार विलासराव देशमुखांच्या माध्यमातून, त्यांच्या विचाराच्या माध्यमातून, त्यांच्या स्मृतीच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना पोहोचवायचा आहे, एवढाच विश्वास या ठिकाणी करतोय. बोलायला खूप वेळ, खूप मुद्दे आहेत, पण असो, मी तुम्हाला एक छोटीशी घटना सांगून माझं भाषण थांबवतो. जसं आपल्याकडे, मला माहीत नव्हतं त्या काळामध्ये, आमच्याकडे झुडपी जंगलाचा प्रश्न आहे, कारण की आम्ही सीपीआर मेरारमध्ये होतो, तर जंगल हा शब्द तिकडे हिंदीमध्ये आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे गायरान शब्द आहे. मला विलासरावांनी सांगितलं त्या काळात, तर म्हणलं की गायरान आणि झुडपी जंगल हा फरक नाही आहे. पण फॉरेस्ट ऍक्टच्या आधारावर आमच्याकडे मग कारवाई सुरू झाली, ते घरं पाडायला लागले, शेती जे होती अतिक्रमणमधली ती शेती काढायला निघाली.